नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण champashasti म्हणजे काय किंवा मग हे खंडोबाचे नवरात्र म्हणून कशा पद्धतीने साजरे केले जातात किंवा यामागचं नेमकं महत्त्व काय याविषयीची संपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर champashasti, ज्याला खंडोबा नवरात्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हा भगवान शंकराचा अवतार असलेल्या मार्तंड मल्हारी म्हणजेच खंडोबा देवाला समर्पित असा एक प्रमुख सण आहे. प्रामुख्याने हा महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये आणि इतर ज्या ठिकाणी खंडोबाचे मंदिरे आहेत त्या ठिकाणी हा सण खूप चांगल्या पद्धतीने आणि उत्साहामध्ये साजरा होतो. हा जो सण आहे तो 6 दिवसांचा उत्सव हिंदू कॅलेंडरमधील मार्गशीर्ष महिन्याच्या षष्ठी तिथीला संपतो. 2024 मध्ये champashasti यावर्षी शनिवार 7 डिसेंबर रोजी आलेली आहे आणि चंपाषष्ठीचा उत्सव हा शनिवारी 7 डिसेंबर या दिवशी साजरा करण्यात येणार आहे. तर चंपाषष्ठीचं नेमकं महत्त्व काय किंवा हा सण का साजरा होतो? तर champashasti हे भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसावर झालेल्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते. ज्यांना ब्रह्मदेवाने अजिंक्य राहण्यासाठी वर दिला होता, त्याच्या दहशतीच्या राजवटीने देवदेवांना भगवान शिवाची मदत घ्यावी लागली, ज्यांनी राक्षसाचा पराभव करण्यासाठी मार्तंड भैरवाचे रूप धारण केले. ही लढाई अवघे 6 दिवस अहोरात्र चालली होती आणि षष्ठी तिथीला ही लढाई संपली. हा दिवस वाईटावरती विजय मिळवण्याचा, शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी दैवी संरक्षणाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. तर हा भगवान खंडोबाचा एक अवतार या दिवशी झाला होता, ज्यांनी भगवान शंकरांनी मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध केला होता आणि मार्तंड मल्हारी या नावाने जेजुरीमध्ये ते लिंगद्वय रूपाने प्रामुख्याने साजरा होतो. तर या वर्षीचा म्हणजेच 2024चा चंपाषष्ठीचा शुभ मुहूर्त काय? षष्ठी तिथी प्रारंभ 6 डिसेंबर 2024 दुपारी 12:05 होत आहे आणि षष्ठी तिथीची समाप्ती जी आहे ती 7 डिसेंबर 2024 सकाळी 11:05 ही तिथी संपणार आहे. champashasti हा सण 6 दिवसांचा असतो. तो मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला सुरुवात होते आणि तो मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या दिवशी समाप्ती होते.
तर ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला ज्या पद्धतीने नवरात्रीचे घट बसवले जातात त्याच पद्धतीने खंडोबा देवाचे घट बसवले जातात. 6 दिवस देवाच्या पुढे निरंतर अखंड दीप प्रज्वलन केले जाते. 6 दिवसांमध्ये खंडोबा देवाची जास्तीत जास्त पद्धतीने सेवा केली जाते. त्यामध्ये मल्हारी अष्टक, मल्हारी सप्तशती किंवा मग मल्हारी खंडोबा देवाचा नामजप केला जातो. खंडोबा हा संपूर्ण महाराष्ट्राचं कुळदैवत असल्याप्रमाणेच किंवा मग कुळधर्म आणि कुळाचार करण्यासाठी खंडोबा देवाचा हा वार्षिक उत्सव प्रत्येक घरामध्ये साजरा होतो. तर champashasti हा ज्या घरामध्ये खंडोबा देव कुळदैवत आहेत तर त्या घरामध्ये हे 6 दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जातात, कारण या 6 दिवसांमध्ये खंडोबा देवाची अखंडपणे सेवा चालू असते. घट बसवलेला असतो, त्या घटाला दररोज पाणी घातलं जातं, दररोज फुलांची माळ घातली जाते, अखंड नंदादीप म्हणजेच दिवा चालू ठेवला जातो आणि फक्त दुर्गा सप्तशती ज्या पद्धतीने वाचतो त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती याचा पाठ केला जातो. या 6 दिवसांमध्ये खंडोबाची यथासांग पूजा केली जाते. देवाला दररोज बेल भंडारा वाहिला जातो आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच त्यांना झेंडूची फुले किंवा मग दवना हे अतिशय प्रिय आहेत, म्हणून दररोज 6 दिवसांमध्ये देवाला हे वाहिले जातात. त्याचसोबत दररोज खंडोबाची आरती केली जाते. 6व्या दिवशी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी देवाची यथासांग पूजा करून आरती केली जाते आणि देवाला वांग्याचं भरीत आणि ज्वारीचा किंवा बाजरीचा रोडगा म्हणजेच बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच पद्धतीने देवाची तळी सुद्धा भरली जाते. तर तळी उचलण्यासाठी किंवा तळी भरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे लागतं त्यामध्ये देवाची मूर्ती किंवा टाक हे खूप महत्त्वाचे आहेत. तर एका ताटामध्ये नवीन वस्त्र अंथरलं जातं, त्यावरती धान्याची रास ठेवली जाते, त्यावरती तांब्याचा कलश ठेवला जातो, त्या कलशावरती मूर्ती किंवा टाक असलेली वाटी ठेवली जाते, त्यावरती बेल भंडारा फूल हे वाहून देवाची यथासांग पूजा केली जाते आणि त्याचसोबत पान, सुपारी किंवा मग खारी, खोबरं, हळकुंड असे 11 पदार्थ ठेवले जातात आणि त्याचसोबत देवाची यथासांग पूजा करून आरती केली जाते आणि देवाच्या नावाने तळी उचलली जाते. त्या तळी उचलण्यामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य किंवा वांग्याचं भरीत, बाजरीचा रोडगा असे खंडोबाला नैवेद्य दाखवला जातो. चातुर्मास सोडून 8 महिने वांगी खाल्ली जातात आणि या चातुर्मासामध्येच कांदा, लसूण, वांगी वर्ज्य असतात.
कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी खाल्ला जातो. चंपाषष्ठीस ब्राह्मण सुवासनीस भोजन घातलं जातं, वाघ्या मुरळीला भोजन दिलं जातं आणि त्यानंतर पानविडा आणि दक्षिणा देऊन नमस्कार केला जातो. तसेच खंडोबाची वाहन असलेले कुत्रा, घोडा यांना सुद्धा या दिवशी नैवेद्य दिला जातो. सटीच्या दिवशी देवाला तेल व नैवेद्य दाखवला जातो. जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची असं म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळीचा प्रसाद घेतला जातो आणि देवाच्या नावाने वारी मागितली जाते. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान, आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारं कुठलंही संकट नाही व्हावं यासाठीच षडरात्र उत्सवात घरामध्ये रूढी आणि कुळधर्माप्रमाणेच कुळाचार पाळावेत. या 6 दिवसांमध्ये मांसाहार, मद्याहार करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये, घरामध्ये व्रत किंवा देवाच्या नावाने उपवास जरूर पकडावा. तर अशा पद्धतीने चंपाषष्ठीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात खंडोबा देवाची यथासांग पूजा कशा पद्धतीने केली जाते याविषयीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.